शेतकरी मित्रांनो नमस्कार. उन्हाळी हंगामात टोमॅटोचं नियोजन म्हटलं की आपल्यासमोर प्रश्न उभा राहतो तो म्हणजे वाढलेलं टेम्परेचर. या वाढलेल्या टेम्परेचरमध्ये टोमॅटोचं नियोजन कसं करावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण मित्रांनो, हे आपल्याला माहिती आहे का की टोमॅटोमध्ये जे टेम्परेचर येत आहे हे किती प्रकारचं आहे, हे टेम्परेचरमुळे काय काय इफेक्ट होतात, ह्या टेम्परेचरमुळे टोमॅटोचं नुकसान काय होतं किंवा टोमॅटो त्याला रिस्पॉन्स कसं देतं, ह्या सगळी माहिती मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपलं यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा हे समजून वाढलेलं टेम्परेचर कितीपर्यंत चालतं. अडतीस डिग्रीपर्यंत टेम्परे-, टेम्परेचर वाढत असताना आपण टोमॅटोची शेती सक्सेसफुली करत होतो, परंतु येत्या का येत्या मागच्या काही काळामध्ये हे टेम्परेचर चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस डिग्रीपर्यंत जाऊन पोहोचलं आणि याच्यामुळे आपली याच्यामध्ये क-, नियोजन करताना कसरत लागत आहे. तर टोमॅटोमध्ये हे वाढलेलं टेम्परेचर आपल्याला डोकंदुखी ठरत आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने टेम्परेचरचा जर विचार केला तर दोन प्रकारचे टेम्परेचर याच्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये एक Soil Tempreture, जे मुळांच्या कक्षेतलं वातावरण आहे त्याचं टेम्परेचर मोजलं जातं, म्हणजे मातीचं टेम्परेचर मोजलं जातं. आणि दुसरं म्हणजे Air Tempreture, जे हवेतलं टेम्परेचर आहे, ज्याच्यामध्ये पानं, फानं, पानं, फांद्या, फुलं, फळं हा जो झाडाचा भाग आहे तो त्याच्यामध्ये येणार आहे. ह्या दोन भागातल्या टेम्परेचरवरती झाड रिस्पॉन्स करतं. आता लक्षात घ्या की उन्हाळ्यामध्ये सूर्यप्रकाश चालू झाल्यानंतर ज्यावेळेस टेम्परेचर वाढायला लागतं या दरम्यान हे सूर्यप्रकाशाची किरणं झाडाच्या पानांवरती पडतात आणि टेम्परेचर वाढतं. या वाढलेल्या टेम्परेचरमध्ये झाड कसं रिस्पॉन्स करतं तर पानांवरती पडलेला सूर्यप्रकाश हा जास्तीचं टेम्परेचर तयार करतं, म्हणून झाड झाडाचं जे मेकॅनिझम आहे त्या ज्या मेकॅनिझमच्या माध्यमातून बा-, पा-, पर्णरंध्र जे आहे त्याच्यातून पाण्याचं बाष्पीभवन केलं जातं, पानांच्या पृष्ठभागावरती पाणी पाठवलं जातं, त्याच्यामुळं बाह्य आवरण जे वाढलेल्या टेम्परेचरमध्ये सुद्धा बाह्य आवरण ती कमी करण्याचा, त्याच्यामध्ये टेम्परेचर कमी करण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीने आपल्याला उन्हामध्ये उभा राहिल्यानंतर घाम येतो त्याच पद्धतीने हे मेकॅनिझम असतं. आता सातत्याने सूर्यप्रकाश पडतोय, टेम्परेचर वाढतंय, त्याच्यामुळे सूर्यप्रकाशामुळे सातत्यानं पानातलं बाष्पीभवनाचा रेट हा वाढत राहतो आणि पानातलं जेवढं काय पाणी आहे हे सगळं पाणी बाहेर फेकलं जातं. त्याच पद्धतीने पानातलं पाणी जातं, फांद्यातलं पाणी जातं, झाडातलं पाणी हे संपण्याच्या मार्गावर येतं आणि त्याच्यामुळं झाडं निस्तेज बनतात, कमकुवत बनतात, फोटोसिंथेसिस करू शकत नाहीत आणि त्याच्यामुळं झाडं मरतात किंवा त्यांचं फोटोसिंथेसिसचा वेग थांबवतात आणि पर्यायाने आपल्या उत्पन्नामध्ये घट येते. त्याच्यासोबतच पोलन ग्रेन्स देखील ड्राय होतात, त्याच्यामुळे पोलिनेशन व्यवस्थित होत नाही. हे झालं एअर टेम्परेचरमुळे होणारं झाडाचं नुकसान आणि त्याला झाड देत असलेला रिस्पॉन्स. आता पहिल्या गोष्टीत तुमच्या लक्षात आलं असेल की पानामधून बाष्पीभवन होत आहे, त्याच्यामुळे झाडातलं पाणी कमी होत आहे आणि म्हणून हे प्रॉब्लेम तयार होत आहेत. तर झाडाचं दुसरं मेकॅनिझम त्याच्यामध्ये काम करत असतं ते म्हणजे त्याची खालची जी मुळं आहेत ही मुळं सातत्याने वरती बाष्पीभवन जेवढं पाणी जातंय तेवढंच पाणी मुळांच्या वाटे ते झाड रिफिल करण्याचा प्रयत्न करते, ते पाणी घ्यायचा प्रयत्न करत असतं. आणि याच्यामुळं हे जर मेकॅनिझम त्याचं चालू राहिलं, वरतून पाणी जात राहिलं आणि खालतून पाणी त्याला येत राहिलं तर झाडाला कोणताही त्रास होत नाही किंवा झाड स्ट्रेसमध्ये जात नाही, चांगल्या प्रकारे परफॉर्म करतं. याच्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे तर मुळांच्या कक्षेतलं किंवा मुळी चालू राहणं गरजेचं आहे. आता आपण सॉइल टेम्परेचर कशा पद्धतीने इफेक्ट करतो ते बघूयात.
Soil Tempreture काय होणार आहे, ज्यावेळेस सूर्यप्रकाश पडणार आहे सकाळी, त्याच्यानंतर बाहेरचं वातावरण तापणार आहे, त्याच्यानंतर माती तापायला सुरुवात होणार आहे. माती तापली, माती तापल्यानंतर जमिनीत जे काही पाणी आहे की ते सुद्धा तापणार आहे. म्हणजे मुळांच्या कक्षेत जो काय भाग येतो त्याच्यामध्ये माती आहे, पाणी आहे, जीवाणू आहेत, हे सगळा भाग याच्यामध्ये टेम्परेचर वाढायला सुरुवात होतं. मुळांच्या कक्षेतलं टेम्परेचर अठ्ठावीस डिग्रीच्या पुढे गेलं, तीस डिग्रीच्या पुढे गेलं की मुळं काम करण्यापासून बंद होतात, काम करू शकत नाहीत. मग अशा सिच्युएशनमध्ये सॉइल टेम्परेचर वाढल्यामुळं मुळांचं काम थांबतं, वरून वरती बाष्पीभवनामुळे पाण्यात पानातून पाण्याचं उत्सर्जन चालू असतं आणि हे पाणी सप्लाय देण्यासाठी मुळं बंद असल्यामुळं ही सगळी सिस्टीम कॉलॅप्स होते आणि त्याच्यामुळं झाडाचं एकंदरीतरित्या उत्पादन कमी होतं. हे लक्षात घ्या. हे पूर्ण प्लांट फिजिओलॉजी किंवा हे जे प्लांट मेकॅनिझम आहे हे तुम्ही लक्षात घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की मेन जो आपल्याला पार्ट त्याच्यामध्ये सोल्युशन म्हणून आपण पाहू शकतो किंवा मेन ज्या ठिकाणी हा प्रॉब्लेम क्रिएट होतोय तो म्हणजे मुळांच्या कक्षेतले टेम्परेचर, मुळी चालू राहणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मग मुळी चालू राहण्यासाठी तुम्हाला हे टेम्परेचर मेंटेन करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला दोन मी प्रकारचे टेम्परेचर सांगितले, यामध्ये तुम्हाला टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी एअर टेम्परेचरमध्ये तुमच्याकडे खूप चांगले पर्याय उपलब्ध नाहीत. तुम्ही अगदी शेतामध्ये एसी जरी बसवला तरी एअर टेम्परेचर तुम्ही कंट्रोल चांगल्या प्रकारे करू शकत नाही. तेच मात्र तुम्ही सॉइल टेम्परेचर जो आहे, मुळांच्या कक्षेतला जो भाग आहे तो टेम्परेचर ते टेम्परेचर तुम्ही कंट्रोल करू शकता वेगवेगळ्या माध्यमातून. त्याच्यासाठी ऑर्गॅनिक मल्चिंग आहे जे की ऊसाचं पाचट असेल, गव्हाचं काड असेल, ह्या गोष्टी. आणि दुसरा म्हणजे प्लास्टिक मल्चिंग पेपर जे सर्वजण वापरतात, फक्त तो प्लास्टिक मल्चिंग पेपर योग्य मायक्रॉनचा युव्ही रेज स्टॅबिलाइज पाहिजे तरच त्याचा उपयोग हा सूर्यप्रकाशाची किरण ह्या पेपरच्या आतमध्ये जाणार नाहीत आणि माती त्याच्यामध्ये तापणार नाही, पाणी तापणार नाही आणि सॉइल टेम्परेचर वाढणार नाही, याच्यासाठी होऊ शकतो. म्हणून हा सॉइल जो प्लास्टिक मल्चिंग पेपर आहे तो योग्य वापरणं गरजेचं आहे. त्यासाठी आपले वेगवेगळे व्हिडिओ आहेत ते तुम्ही त्यासाठी पाहू शकता. त्याच्यामुळे तुम्ही सॉइल टेम्परेचर या गोष्टीवरती काम करा. सॉइल टेम्परेचरवरती अजून तुम्हाला मधला जो पट्टा असणार आहे दोन ओळीच्या अंतरामध्ये त्याच्यात ऊसाचं पाचट टाका, स्प्रिंकलरच्या साहाय्याने त्याच्यावरती पाणी पाडा, जेणेकरून त्याच्यामध्ये आज अजून चांगल्या पद्धतीने गारवा तयार होईल. सॉइल टेम्परेचर जर तुम्ही कंट्रोल करू शकला, तीस डिग्रीपेक्षा सॉइल टेम्परेचर कमी ठेवू शकला तर मुळी सातत्याने चालू राहणार आहे. वरती किती जरी ऊन वाढलं, उष्णता वाढली तरी पानातून होणारं बाष्पीभवन जरी जास्त असलं तरी मुळांवाटे येणारा पाण्याचा सप्लाय हा कंटिन्यू चालू राहिला तर आपलं झाड या वाढलेल्या टेम्परेचरमध्ये देखील सर्व्हाइव्ह करू शकतं, चांगलं उत्पादन देऊ शकतं, स्ट्रेस स्ट्रेस फ्री राहू शकतं. त्याच्यामुळं हे लक्षात घ्या, टेम्परेचर काय आहे, कोणते कोणते आहेत आणि सॉइल टेम्परेचर म्हणजे काय आहे, सॉइल टेम्परेचरवरती कसं काम करायचं. अधिकच्या माहितीसाठी आपला फ्रुटवाला बागायतदारच्या ज्या स्क्रीनवरती नंबर याला संपर्क करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.